राधानगरी तालुक्यातील कौलव, बर्गेवाडी, भोपळवाडी आणि पिंपळवाडी या गावांचं श्रद्धास्थान असलेल्या मसर्लिंग देवालयात विजयादशमी निमित्त विविध कार्यक्रम पार पडले. यावर्षीच्या पाटीलकीचा मान आबा पाटील घराण्याला तर पुजाऱ्याचा मान अप्पाजी बर्गे घराण्याला मिळाला. दरम्यान तालुक्यातील गावागावातील ग्रामदैवतांची मंदिरं भाविकांच्या गर्दीनं फुलून गेली होती. ग्रामीण भागात दसरा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विजयादशमी निमित्त कौलव, घोटवडे, सिरसे, आमजाई वरवडे या गावातून ग्रामदैवतांच्या मानाच्या पालख्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. घोटवडे इथं श्री स्वयंभू कौलव आणि बर्गेवाडी इथं श्री मसलिंग, सिरसे इथं श्री सिद्धेश्वर, आमजाई वरवडे इथं श्री अंबाबाई आणि आवळी बुद्रुक इथं श्री ज्योतिर्लिंग मंदिरातून वाजत गाजत मानाच्या पालख्यांची मिरवणूक काढण्यात आली. भाविकांनी सर्वत्र मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. हलगीचा कडकडाट आणि सनईच्या सुरात तसंच गुलालाच्या उधळणीत पालखी मिरवणूक काढण्यात आली. बर्गेवाडी इथं मसरलिंगाचं प्राचीन आणि जागृत देवस्थान आहे. पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. मंदिरासमोर मानाच्या सासन काठ्या नाचवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात झाला. आरती आणि पालखी मिरवणुकीत मानाचे आबा पाटील घराणे, पुजारी आप्पाजी बर्गे घराण्यातील सर्व मंडळी आणि बारा बलुतेदार सहभागी असतात. बर्गेवाडीपासून वाजत गाजत पालखी कौलव इथं रात्री उशिरा पोहोचते. या कार्यक्रमात गावातील नागरिक आणि महिला सहभागी झाल्या होत्या.